दादा आज पण लवकर उठून आवरून शीळ घालत वॉकला निघून गेले. गेले पंधरा दिवसांपासून हेच सत्र सुरू झालं होतं. पूर्वी वॉकला तासाभरात जाऊन येत. आता दोन दोन तास यायचे नाहीत. आरशात स्वतःला बघणं तर बायकांच्या वरदान झालं होतं. मिशा काय कोरायचे, दोन दिवसांनी एकदा दाढी व्हायला लागली होती. पूर्वी सुमाताई ओरडून वैतागायच्या, आता काय कफनी घालून जायचंय काय हिमालयात, किती दाढी वाढली आहे. कपडे पण आता एकदम रंगीबेरंगी घालू लागले होते. हल्ली सगळं वागण्याचं तंत्रच बदलून गेलं होतं. सुमाताईंना फुल दुर्लक्ष फेकून मारायचे दादा आताशा. सुरुवातीला सुमाताईंनी मजेत घेतलं सगळं, पण हळूहळू त्या अस्वस्थ व्हायला लागल्या. प्रत्येक गोष्टीत आपलं डोकं खाणारा नवरा एकदम असा कूल ड्यूड कसा काय झाला? माझ्यासोबत नाटकाला चल, क्लबवर चल, रात्री मस्त चालायला जाऊ, इथे गाण्याचा प्रोग्रॅम आहे चल जाऊ, तिकडे ज्येष्ठ नागरिक क्लबची दोन दिवसांनी ट्रिप आहे तिकडे जाऊ, कर्णिक वहिनी, जोशी, सावंत वहिनी पण येत आहेत चल ना, सतत भुणभुण असायची. आता एकटे कसे जायला लागले? आता मी संध्याकाळी नाहीये गं, इकडे इकडे प्रोग्रॅमला जाणार आहे, असं डायरेक्ट अनाउन्समेंट होऊ लागली होती. सगळी भुणभुण एकदम स्टॉप. हे कसं काय झालंय? सुमाताईंनी एकदा अडून अडून आणि नीट उत्तर नाही मिळालं तेव्हा डायरेक्ट विचारलं पण. दादांनी तेव्हा तू नहीं तो और सही असं उत्तर गालावर टिचकी मारत दिलं. तेव्हा सुमाताईंनी काय खुळं आहे आपलं ध्यान असा लूक करून टाकला होता. पण कितीही वय झालं तरी आपला नवरा आपल्याकडे दुर्लक्ष करायला लागला हे कोणत्या बाईला सहन होईल? एक दिवस न राहून त्यांनी कर्णिकांच्या मोबाईलवर उगाच फोन केलाच. अहो भाऊजी, आमच्या यांचा फोन लागत नाहीये, तुम्ही सगळे एकत्र क्लबमध्येच आहात ना, जरा देता का यांना? ओ वहिनी, किती दिवसांनी फोन, कशा आहात? मी मस्त. मला मेलीला काय धाड भरलीय? सुमाताई मनात चरफडल्या. देता का फोन यांना? संयम ठेवून सुमाताई म्हणाल्या. हो देतो की, बाकी बोला. परवाच ही तुमची आठवण काढत होती. डाळिंब्याची उसळ केली होती ना, खलबत्त्यात कुटून वाटण केलं होतं, काय अप्रतिम झाली होती, खलबत्त्याची चव न्यारीच. अरे वा, हो का? सुमाताईंना कर्णिक भाऊजींना खलबत्त्यात घालून कुटावेसे वाटायला लागले. भाऊजी, देता का फोन यांना? आवाजात शक्य तितके मार्दव आणून सुमाताईंनी विचारलं. हो हो, अहो तो आज पत्त्याच्या डावात नाहीये, तिकडे सुधासोबत बुद्धिबळ खेळतोय. तिकडे जाऊन तुमचा निरोप देतो. आम्हाला डिस्टर्ब नको असा ठणकावून निरोप दिला आहे त्यांनी. सुधा? कोण? सुमाताईंचा आवाज उगाच घाबरा झाला. अरे तुमची ओळख नाही झाली का? आपल्या सोसायटीत आली आहे गेल्या महिन्याभरापूर्वी राहायला. मस्त कंपनी आहे, टापटीप राहणं, मस्त इथे येऊन एन्जॉय करते.
गाणी, ट्रिप सगळीकडे यायला उत्साहाने तयार असते. दादाला तर आम्ही त्याची गर्लफ्रेंडच चिडवतो. त्यांचं भारी मितकूट जमलंय. संभालो हां वहिनी. हहह. हो का? बरं, त्यांचा बुद्धिबळाचा डाव झाला की त्यांना निरोप द्या. सुमाताईंना गरगरायला लागलं होतं. त्यांनी आधी लग्न झालेल्या एकुलत्या एक लेकीला फोन लावला. उगाच थातुरमातुर चौकशी करून झाल्यावर लेकीने विचारलं, आई काय झालंय? परत भांडलात का? कुठे जायला नाही म्हणालीस का तू दादांना नेहमीप्रमाणे? सुमाताईंनी भरल्या गळ्याने दादाची बदललेली वागणूक, एकटे सगळीकडे जाण्याचं वाढलेलं प्रमाण, कर्णिकांकडून कळलेली सुधाची कीर्ती, तू नहीं तो और सही हे दादांचं वक्तव्य भराभर सगळं सांगून टाकलं. आता लेक आपली समजूत काढेल म्हणून त्या वाट बघत होत्या. पण झालं भलतंच. लेक खदाखदा हसू लागली. एक नंबर! दादांनी आता मैत्रीण केली आहे. भारी. आहेतच आपले दादा हौशी आणि रुबाबदार. कोण म्हणेल त्यांना सत्तरी पूर्ण केली आहे. मनू, तू पण त्यांची बाजू घेत आहेस? या वयात काय हे थेरं? काही काय गं आई, थेरं काय? तुला कुठे जायचं नसतं. नुसते टीव्ही, घर यात रमते. मग त्यांनी का एन्जॉय करायचा नाही? या वयात काही ते पळून जाणार नाहीत. Don't worry. Cool राहा. आता ठेवते, जरा गडबड आहे. मनूनी तर अनपेक्षित धक्का दिला. सुमाताईंनी हार मानली नाही. कर्णिक वहिनी, लेले वहिनी, जोशी वहिनी, सावंत आजी त्यांच्या ग्रुपला अगदी सहज म्हणून फोन करून सुधाबद्दल विचारून घेतले. अगदी सहजच. पण सगळ्यांनी कौतुकच केले. छान आहे हो, हौशी आहे हो, मदतीला तयार असते. अजून भेटली नाहीस तिला? कमाल आहे. जरा बाहेर पड आणि भेट तिला. ह्याव न त्याव बडबड केली. आता मात्र सुमाताईंचा धीर सुटायला लागला. आपला नवरा सत्तरीत मैत्रीण करतो, आपल्या गालावर टिचकी मारून तू नहीं तो ऐकवतो, एकटाच गाणी म्हणतो, स्वतःची काळजी घेतो, आता आपल्याला सोबत चल म्हणून आग्रह करत नाही. सगळं आठवून रडू यायला लागलं. दादा घरी आले मस्त गाणी गुणगुणत. अगं तू फोन करायला सांगितलेला, मी विसरून गेलो. काय काम होतं गं? का? बुद्धिबळाचा डाव रंगला होता वाटतं खूप? येस, एकदम झकास. बोल ना, काय काम होतं? मी पटकन जेवून जरा बाहेर जाऊन येईन चार वाजता. कुठे? कोणासोबत? तू येतेस? नको राहू दे, तुझी मराठी मालिका असेल ना? राहू दे, मी येतो जाऊन. आहे स्पेशल कुणी? सोबत जातो एकत्र.
हम है राही प्यार के, हमसे कुछ न बोलिये. पुन्हा गाणं गुणगुणत नाना गेले. सुमाताईंनी कर्णिक वहिनींना फोन केला. कर्णिक वहिनी, घरी येता का जरा, बोलायचं आहे. सुमा, तू तुझी मालिका संपली की फोन कर. मी जरा क्लबमध्ये जाऊन येते. आम्ही सगळ्या तिथे भेटणार आहोत. आता मात्र सुमाताई ढसाढसा रडू लागल्या. थोड्याच वेळात छानशी निळभोर साडी, मॅचिंग कानात, गळ्यात, हातात घालून त्या क्लबात पोचल्या. तिथे तर कुणीच नव्हतं. हताश होऊन त्या खुर्चीवर बसल्या आणि त्यांचे डोळे वाहायला लागले. नवरा खोटं बोलतो, मैत्रिणी खोटं बोलायला लागल्या. इतक्यात मागून दादाचा आवाज आला, पल पल दिल के पास तुम रहती हो. सुमाताईंनी मागे वळून पाहिलं तर दादाच्या मागे सगळी मित्रमंडळी हसत उभी होती. सुमाताईंची नजर सुधाला शोधत होती. कुणाला शोधतेय सुमा? तिला, सुधाला. सगळे जोराजोरात हसू लागले. कोणी सुधा नाहीये, सगळं नाटक होतं आणि या नाटकातले हे सगळे कलाकार तुझे माझे खरे मित्रमंडळी. काय? हे नाटक होतं? हो सुमा. अगं आपले किती दिवस उरलेत? आता आपला काळे ध्यानीमनी नसताना सोडून गेला. आप्पा, दिलीप, सगळी मंडळी कशी अचानक एक्झिट घेऊन गेली. असं वाटायला लागलं आहे, आहे तोवर प्रत्येक क्षण जगून घेऊ. उद्याचं काय? येत्या क्षणाचा पण काय भरवसा? नशिबाने पैसा आहे, जवळ चांगले सोबती आहेत, सगळ्या सोयी आहेत, सगळं उपभोगूया. जाताना काही राहिले असं वाटायला नको. पण तू जिवंत आनंद घेण्यापेक्षा त्या डब्यातल्या सासबहूमध्ये अडकली होतीस. फुल टाईम फक्त कारस्थान करणाऱ्या जॉबवाल्या बायकांमध्ये गुंतत होतीस. व्यसन लागलं होतं तुला. सगळ्यांनी तुला हर प्रकारे समजावलं, पण तुला काही फरक पडत नव्हता. म्हणून हे सगळं नाटक करावं लागलं. सगळ्यांनी मस्त साथ दिली पण मला. हीच खरी आपली माणसं गं, सुखादुःखात सोबत देणारी. मी इथे येतोय हे कसं कळलं तुम्हाला? सगळे कसे लपून बसलात? तुझा सुटलेला धीर मी बघितला होता सुमा. आता इतक्या वर्षात बायकोला नाही ओळखणार का? आज नाही तर उद्या तू आलीच असतीस. चुकले, चुकले मी. मला चूक कळली. आता मी पण तुमच्या सगळ्यांसोबत लाईफ एन्जॉय करेन. पण खरंच कोणी सुद्धा नाहीये ना? नाही गं. ओ मेरे जोहर ज़बीं तुझे मालूम नहीं, तू अभी तक है हसीं और मैं जवान. पुढचं गाणं सगळ्यांनी टाळ्या वाजवत कोरसमध्ये म्हटलं आणि सुमाताईंनी झकास लाजून नाटकावर पडदा टाकला. ही कथा तुम्हाला कशी वाटली? आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. धन्यवाद.